Audio Jungle. Audio Jungle.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलचे संचालक. आज GRAM RAKSHAK स्टुडिओमध्ये डिटूचे Democratic Trade Union of India याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय रमेश रामटेके हे हजर झालेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण शिवाय ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे खोरीप पक्षाचे महासचिव पण आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की फुले शाहू आंबेडकरी विचारांना मजबूत करण्याकरता त्यांचे डेमोक्रेटिक ट्रेड युनियन आणि खोरीपा यांचे काय प्रयत्न आहेत, तर ते आपला परिचय देतील आणि त्याबाबत थोडक्यात सांगतील.
जय भीम.
जय भीम.
मी Ramesh Devidas Ramteke, Republican Party of India खोब्रागडेचे महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी व बाबासाहेब आंबेडकरांचे मानसपुत्र बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी स्थापन केलेले रिपब्लिकन पार्टीच्या कामगाराची संघटन म्हणून डेमोक्रॅटिक इंडियन ट्रेड युनियन या युनियनचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून काम करतो. आज योगायोगाला की YM Ramteke साहेब भेटले आणि त्यांनी या स्टुडिओमध्ये येण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि आपण सर्व लोक मला पाहत आहेत आणि ऐकत आहेत याच्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी गेल्या शासकीय सेवेमध्ये असताना 33.5 वर्ष शासकीय सेवा केली आणि 2013मध्ये शासकीय सेवेतून निवृत्त झालो. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आहे, या पक्षाशी जवळ गेलो आणि त्या पक्षाचे त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष सुनील हरिचंदजी रामटेके होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मानसपुत्र बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने या भारतातील गोरगरीब लोकांसाठी काम करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी उदयास आली आणि त्या रिपब्लिकन पार्टीचं बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर समर्थपणे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी नेतृत्व केलं. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे राज्यसभेचे उपसभापती पण राहिले. 1969 ते 72पर्यंत राज्यसभेचे उपसभापती म्हणून काम केलं. महाराष्ट्रातला हा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला एकमेव हिरा की त्या हिऱ्याला त्यावेळी आदरणीय पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. त्यांनी
तर साहेब, मला जसं विचारायचं आहे की आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की सामाजिक क्रांतीनंतर राजकीय क्रांती घडून येते.
हो.
तर त्या सिद्धांताप्रमाणे बाबासाहेबांचे जेवढे काही अनुयायी आहेत त्यांनी सामाजिक कार्यातून राजकीय क्रांती घडून येते या बाबासाहेबांच्या सिद्धांताप्रमाणे सामाजिक कार्याकरता कोणी धार्मिक कार्य सुरू केलं, कोणी शैक्षणिक कार्य सुरू केलं, कारण हे सामाजिक कार्य झालं, कोणी कामगार संघटनेचं कार्य सुरू केलं. तर बॅरिस्टर बाबासाहेबांनी जो रिपब्लिकन पक्ष तयार केला, राजकीय पक्ष तयार केला, त्याचे अनुयायी बॅरिस्टर साहेब यांनी तो पक्ष वाढवण्याचे प्रयत्न केले आणि तो पक्ष सफल झाला पाहिजे म्हणून त्यांनी कामगार संघटना काढली, शैक्षणिक संघटना काढली. बॅरिस्टर साहेबांच्या शैक्षणिक संस्था पण आहेत, कामगार संघटना आहे.
हो.
शिवाय आपण देखील त्याच्या पावलावर पाऊल टाकून आपण देखील एक शैक्षणिक संस्था आहे आणि आपण देखील त्या D2चे डेमोक्रेटिक ट्रेड युनियनचे आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहात.
हो.
तर आता मला हे पाहायचं आहे की हे जे नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आहे, जसं शैक्षणिक संघटना, कामगार संघटना, धार्मिक संघटना, खूप क्षेत्र आहे सामाजिक कार्याचं. मग आपल्याला सध्या ट्रेड युनियनच्या बाबत बोलायचं आहे. ते डेमोक्रेटिक ट्रेड युनियन आहे ही जेवढी मजबूत होईल तेवढाच तुमचा राजकीय पक्ष मजबूत होईल आणि फुलेशाहू आंबेडकरांचा पक्ष मजबूत झाला पाहिजे, आमच्या शुभेच्छा आहेत.
बरोबर.
तर आपलं हे जे सामाजिक कार्य आहे म्हणजे ट्रेड युनियनचं कार्य आहे, डेमोक्रेटिक ट्रेड युनियनचं कार्य आहे, हे किती प्रांतात आहे आणि किती सभासद आहेत, किती शाखा त्याला अफिलिएट आहेत, म्हणजे हे जेवढं मजबूत होईल, हे जेवढं आपण मजबूत कराल तेवढं आपल्याला राजकीय असेल.
हो. बरोबर.
तर त्याबद्दल आपण सांगा की डेमोक्रेटिक ट्रेड युनियन आहे याच्या राष्ट्रीय स्तरावर आहे काय, तर किती प्रांतात आहे, किती सभासद आहे, ह्याबाबत आमच्या प्रेक्षकांना, समाजातील लोकांना थोडीशी माहिती व्हावी याकरता हा प्रश्न मी आपल्याला विचारत आहे.
या संबंधीचं सांगायचं झालं तर मी सरकारी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडेचा महाराष्ट्राचा एक जनरल सेक्रेटरी म्हणून मला 14मध्ये पार्टीनं अमरावती लोकसभेसाठी तिकीट दिलं आणि मी अमरावती लोकसभेमध्ये सहकार्य केलं आणि जनतेनं मला जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वाद मला म्हणजे फार मोठा दिला. वास्तविक पाहता मी 33.5 वर्ष सरकारी सेवेमध्ये राहिल्यानंतर मी एक गरीब घरचा मनुष्य आहे आणि माझ्या पाठीमागं महाराष्ट्राच्या म्हणजे अमरावती जिल्ह्याचे एवढे लोक सहकार्य केलं तर हे मला खूप माझ्यावर फुलाचा वर्षाव झाल्यासमान आहे. मी जर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये नसतो तर मी लोकसभेचं तिकीटही मला मिळालं नसतं आणि मी लोकसभा लढू शकलो नसतो. आणि अमरावतीच्या मतदारांनी मला भरभरून सहकार्य केलं, त्या सर्व मतदारांचं मी आजच्या स्थितीत अभिनंदन करतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला मानणारे जे लोक आहे, बाबासाहेबांना सर्वच विचाराचे लोक मानतात, त्याच्याबद्दल वादच नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांचे Samta Sainik Dal, the Buddhist Society of India आणि रिपब्लिकन, हां, तर या हो हो काही हरकत नाही.
आपल्याला डिटूबाबत माहिती पाहिजे आहे, डेमोक्रेटिक ट्रेड युनियनच्या बाबत आपण सांगावं असं मला वाटतंय.
हो, तर त्यानंतर गेल्या 10 वर्षापासून मी महाराष्ट्राच्या डेमोक्रेटिक इंडियन ट्रेड युनियनचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये त्यापूर्वीसुद्धा
महाराष्ट्रामध्ये किती सभासद आहेत, किती किती विभागात त्याच्या शाखा आहेत?
महाराष्ट्रामध्ये नागपूरला आहे, चंद्रपूरला आहे, आपल्या याला नागपूर, चंद्रपूर जे शासनाच्या केंद्रीय सरकारच्या ज्या डिफेन्स होत्या त्या डिफेन्समध्ये सुद्धा मेंबरशिप आहे आणि भरभरून तिथं काम सुरू आहे. गेल्या 10 वर्षापासून राष्ट्रीय अध्यक्ष सतत त्या कामात असतात आणि महाराष्ट्राच्या सुद्धा लोकांचा त्याच्यात भरभरून सहभाग मिळालेला आहे. प्रत्येक कार्यालयात डेमोक्रेटिक ट्रेड युनियनच्या शाखा आहे, परंतु लोकसंख्येनं कमी आहे, कारण की त्याचा प्रसार आणि प्रचार फार झालेला नाही. आणि दुसरी बाब अशी की ही जी संघटना आहे डेमोक्रेटिक ट्रेड युनियन, या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हे सुनील हरिचंदजी रामटेके आहे. हरिचंदजी रामटेके हे बॅरिस्टर साहेबाचे जनरल सेक्रेटरी होते आणि 1984मध्ये ते लोकसभा चिमूर मतदारसंघात उभे होते. त्यांनी 1,85,000 वोटिंग मिळालं होतं आणि त्या व्होटिंगच्या त्यांच्या मतदारसंघात मला काम करण्याची संधी मिळाली.
बरोबर.
मी 1984ला चंद्रपूरला ड्युटीवर असताना माझी ड्युटी तिथं लोकसभेत लागली होती, त्याच्यामुळं त्यांच्या याचा मला माहिती झाली आणि त्यांनी काँग्रेसचा विलास मुत्तमवारला 2,02,000 व्होटिंग मिळाले होते आणि हरिचंदजी रामटेकेला 1,85,000 व्होटिंग मिळालं होतं.
हे जे आपलं यश आहे, आपलं राजकीय यश, फुले शाहू आंबेडकर राजकीय यश,
हे राजकीय यश त्या पक्षाला खूप मिळालेलं आहे आणि त्यामधूनच बॅरिस्टर साहेबांनी स्थापन केलेला डेमोक्रॅटिक इंडियन ट्रेड युनियन, ह्या ट्रेड युनियनचे पहिले अध्यक्ष हरिचंदजी रामटेके होते आणि हरिचंदजी रामटेकेच्या निधनानंतर सुनीलजी हे राष्ट्रीय अध्यक्ष ट्रेड युनियनचे झाले, केंद्रीय अध्यक्ष आहेत.
केंद्रीय अध्यक्ष आहेत. तर आता केंद्रीय
हां,
स्तरावर हे जी डेमोक्रेटिक ट्रेड युनियन आहे किती प्रांतामध्ये आहे आणि किती विभागात आहे आणि किती सभासद आहेत, ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत, ह्या बेसिक गोष्टी आम्ही जाणू इच्छितो.
हे
कारण का माझ्या माहितीप्रमाणे जर एखादं संघटन केंद्रीय स्तरावर असेल तर किमान 5 राज्यामध्ये 5 विभागामध्ये
बरोबर आहे. हां, हां,
5 लाख मेंबरशिप त्या संघटनेची असावी, म्हणजे ते संघटन केंद्रीय संघटन आपण म्हणू शकतो, त्या नेतृत्वाला केंद्रीय नेता म्हणू शकतो.
ठीक आहे. मी महाराष्ट्राचा
तर ही पात्रता फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या संघटनेने मिळवावी. कारण देशामध्ये आता आम्ही पाहतो नेटवर्क 20 संघटना आहेत ज्या ट्रेड युनियन आहेत, ज्या केंद्रामध्ये रजिस्टर्ड आहेत, पण त्या 20मध्ये फुले शाहू आंबेडकरांची एकही संघटना नाही आहे, निळ्या झेंड्याची एकही ट्रेड युनियन नाही आहे.
बरोबर. हो, बरोबर आहे. हो,
तर ती पात्रता आपल्या डेमोक्रेटिक ट्रेड युनियन मिळवावी, त्यासाठी आपले काही प्रयत्न आहेत काय?
हो हो, याचे आमचे प्रयत्न आहे.
हां, ते आपण आणि प्रयत्न असतील तर आज आपण कुठपर्यंत आहोत, किती अचीव केलं आणि किती करायचं आहे बाकी, याबाबत आपण सांगितलं तर मला खूप आनंद होईल.
बरोबर आहे. आता मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, परंतु राष्ट्रीय स्तराच्या काही गोष्टी थोड्याफारच मला माहीत आहे आणि त्या दृष्टीनं हे दिल्लीलासुद्धा संघटन आहे, चंद्रपूरला आहे, महाराष्ट्रात नागपूरला आहे, तामिळनाडूमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे आणि गुजरातमध्ये आहे आणि कलकत्त्यालासुद्धा आमचे साहेब जातात.
हां, अच्छा. हां,
त्याच्यामुळं हे मला माहिती आहे.
तर ही जी आकडेवारी आहे आपल्याला तिथे पोचण्यासाठी, केंद्रात आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आता दुसरी एक ट्रेड युनियन आहे, स्वतंत्र कामगार युनियन म्हणून आहे.
तर याची आकडेवारी. हो. हं, हं,
त्यांनी जवळपास ही जी पात्रता आहे, केंद्राची पात्रता ट्रेड युनियनची, ती त्यांनी जवळपास 11 प्रांतामध्ये
हं, हं,
50 विभागात त्यांनी आपल्या शाखा निर्माण केलेल्या आहेत. 3.5 लाख मेंबरशिप त्यांनी केलेली आहे आणि त्यांना 1.5 लाखाची मेंबरशिप आहे. माझं असं म्हणणं होतं की आपल्या ह्याच्या सर्व ट्रेड युनियन आहेत, जसं हे स्वतंत्र ट्रेड युनियन आहे, दुसरी आपली D2 आहे, तिसरी आपली कास्ट्राईब आहे, दुसरी BF आहे, बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन.
हो
ह्या सर्व ट्रेड युनियन फुलेशाहू आंबेडकर विचाराच्या ट्रेड युनियन्स एकत्र याव्यात आणि त्यांचं कॉन्फेडरेशन व्हावं
हो, बरोबर.
आणि एकजुटीनं यांनी आपलं काम करावं आणि सर्वांची मेंबरशिप जर एकत्र मिळवली, होऊ शकते की आज स्वतंत्र ट्रेड युनियननी 3.5 लाख मेंबरशिप केलेली आहे, 5 लाखाची गरज आहे.
हो.
तुमच्या D2कडे जर काही मेंबरशिप असेल, कास्ट्राईबकडे काही मेंबरशिप असेल आणि BFकडे काही मेंबरशिप असेल, हे सर्व संलग्न झाले एकामेकाला आणि एकत्रित करून हे मेंबरशिप आपण केंद्राला कळवली तर केंद्रामध्ये देखील निळ्या झेंड्याचं फुलेशाहू आंबेडकरांचं एक ट्रेड युनियन राहील.
बरोबर.
आणि त्यासाठी आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष असल्यामुळे ते धोरण आपण ठेवावं, तशा प्रकारे सर्वांना जवळ आणण्याचे प्रयत्न करावेत, हे मला सुचवायचं आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला, आमच्याशी चर्चा घडवून आणली ग्रामस्थिती, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण मला इथं बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, लोकांपर्यंत पोहोचण्याचे हे केलं.
<laughs> चला चला.